नमस्कार. तर आज म्हण घेऊया, गळाला मासा लागणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी वस्तू किंवा व्यक्तीची प्राप्ती होणे किंवा अपेक्षित वस्तू मिळणे. आता उदाहरण सांगते हं. उपवर झाल्यामुळे आई वडिलांनी तिच्यासाठी स्थळे बघायला सुरुवात केली, पण तेवढ्यात तिने सांगितले की माझे एका श्रीमंत मुलावरती प्रेम बसले आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. मग काय, आई वडील खुश, कारण गळाला मासा लागला. किंवा हुशार आणि मेहनती असल्यामुळे कॉलेजच्या शेवटच्या वर्षालाच कंपनीने त्याला पाहिले आणि त्याला आपल्या कंपनीमध्ये कामासाठी विचारले. मग काय, तो हो म्हणाला. कंपनीच्या गळाला चांगला मासा लागला. किंवा लोकनृत्यामध्ये नृत्य करत असताना फिल्म कंपनीच्या प्रोड्युसरने तिला पाहिले आणि तिला सिनेमामध्ये काम करशील का म्हणून विचारले. ती झाली खुश, तिने हो म्हटले, कारण तिच्या गळाला चांगलाच मासा लागला. उदाहरण आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.